नमस्कार मंडळी, या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मराठी टिप्स आणि ट्रिक्स या चॅनेलवरती तुम्हाला छान अशा टिप्स पाहायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मैत्रिणींनो, उन्हाळा सुरू झाला की रखरखत्या उन्हामध्ये आपल्याला थंड पाणी प्यावे असे वाटते. बरेच जण फ्रीजमधील पाणी पिणे पसंत करतात. अनेक घरांमध्ये तुम्हाला माठ पाणी भरून ठेवलेला दिसेल. बऱ्याच जणांना माठातील पाणी पिणे आवडते. चला तर मग जाणून घेऊया माठातील पाणी पिण्याचे फायदे. माठातील पाणी पिण्याचा फायदा म्हणजे माठामध्ये जे पाणी थंड होतं ते नैसर्गिकरित्या त्यामध्ये थंड होतं. मातीची भांडी, जे त्याला आपण मटका, माठ असे म्हणतो, पूर्वीच्या काळीपासून प्रत्येक घरामध्ये पाणी साठवण्यासाठी मातीची भांडी एका ठिकाणी ठेवलेली असे. ते भांडी ठेवण्यासाठी प्रत्येकाची घरामध्ये जागा अशी ठरलेली असायची. एक कोपरा ज्यामध्ये मातीचं भांडं ठेवलेलं असायचं आणि त्यातील पाणी प्रत्येकजण घरातील व्यक्ती पित असे. स्वयंपाकघरात एक कोपरा माठ ठेवण्यासाठी ठरलेला असायचा. अजूनही उन्हाळा सुरू झाला की प्रत्येक घरी तुम्हाला माठ हा पाहायला मिळतो. बरेच जण माठातील थंड पाणी पिणे पसंत करतात. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये माठातील पाणी पिणे आरोग्यासाठी फायदेशीर आहे. फ्रीजमधील पाणी पिण्याऐवजी माठातील पाणी नेहमी उन्हाळ्याच्या दिवसांत प्यावे. माठातील पाणी नैसर्गिकरित्या थंड झाल्यामुळे फ्रीजमधील पाण्याऐवजी माठातील पाणी पिणे गरजेचे आहे. कडक उन्हामध्ये तुमची तहान भागवण्यासाठी माठातील पाणी हा उत्तम पर्याय आहे. तुम्हाला जर वारंवार सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल, घशामध्ये इन्फेक्शन होत असेल तर अशा लोकांनी फ्रीजमधील पाणी पिणे टाळावे. माठातील पाणी पिणे योग्य आहे. माठातील पाणी पिल्यामुळे पचनक्रिया सुधारते. तुम्हाला पचनसंस्था निरोगी ठेवायची असेल तर फ्रीजमधील पाणी न पिता माठातील पाणी पिणे योग्य आहे. माठ बनवत असताना कोणत्याही रसायनांचा इथे वापर केला जात नाही, त्यामुळे माठात ठेवलेले पाणी आपण पिऊ शकतो. त्याचा शरीरावरती कोणताही वाईट परिणाम होत नाही. माठातील पाणी पिण्याचे फायदे तर आपण पाहिलेले आहेत. आता उन्हाळा सुरू झाला की प्रत्येक घरामध्ये तुम्हाला माठातील पाणी पिणारे बरेच जण तुम्हाला दिसत असतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. मराठी टिप्स आणि ट्रिक्स या चॅनेलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. या चॅनेलवरती तुम्हाला असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला तेही मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया आणखीन अशा एका माहितीच्या व्हिडिओसहित. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.